Shree Swami Samarth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सर्वांच्या अंगणाची शोभा म्हणजे तुळशी माता. तुळशी मातेला स्त्रिया रोज पाणी घालून तिची पूजा करतात, तिच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावण्याची रीत आहे. तुळशीचे दर्शन घेतल्याने गायदान केल्याचे पुण्य लाभते. मृत्यूसमयी व्यक्तीच्या मुखात व अंगावर तुळशीपत्र ठेवल्याने त्यास वैकुंठाची प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. त्वचाविकारात तुळशीची माती अंगास लावतात, तर वारकरी तुळशीच्या माळा अर्पण करतात. तुळशीच्या पानात औषधी गुण असल्याने तिचा वापर आयुर्वेदामध्ये केला जातात. बऱ्याच स्त्रिया तुळशीला पाणी घालतात आणि सोडून देतात. तुळशीला पाणी घालताना त्यांना कोणता मंत्र म्हणायचा हे बऱ्याच जणांना माहीत नसते, तर ते फक्त पाणी घालतात आणि निघून जातात. पण तसे न करता तुळशी मातेला पाणी घालताना किंवा तुळशीची पाने तोडताना काही विशिष्ट मंत्र असतात, ते म्हणायचे असतात, तरच आपल्याला त्याचे पुण्य लाभते किंवा ती पूजा पूर्ण होते. तर तो कोणता मंत्र आहे? तर तुळशीला पाणी घालताना मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजे असा: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिवेदी हरा नित्य तुलसी त्वा नमोस्तुते. तर हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा ऐका. प्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिवेदी हरा नित्य तुलसी त्वा नमस्तुते. हा मंत्र पाणी घालताना म्हणायचा आहे. तुळस ही आपल्या सौभाग्याचं रक्षण करणारी सौभाग्यवर्धिनी माता आहे, म्हणून तिची पूजा करताना तिला पाणी घालताना हा मंत्र म्हणायचा आहे. असे केल्याने आपले सौभाग्य वाढते. तर त्याचप्रमाणे तुळशीची पाने तोडताना एक विशिष्ट मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे असा: ओम सुभद्राय नम, ओम सुभद्राय नम, ओम सुभद्राय नम, ओम सुप्रभाय नम, मातस्तुलसी गोविंद हृदयानंदकारिणी नारायणस्य पूजार्था चिनोमी मा नमोस्तुते. तर हा मंत्र तुळशीची पानं तोडताना म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना तुळशीची आठ नावं कोणती आहेत तेही माहीत नसते. तर ती नावं कोणती आहेत? तुळशीची नावं म्हणजे एक नंबर पुष्पसारा, नंदिनी, वृंदा, वृंदावनी, विश्वपूजिता, विश्वपावनी, तुळशी आणि कृष्णजीवनी अशी ही तुळशीची आठ नावं आहेत. तर अशी ही तुळशी माता. या तुळशीची पूजा करताना धूप, निरांजनी, धूप, शेंदूर, चंदन, नैवेद्य आणि फुले अर्पण करतात व तिची पूजा करतात. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही तुळशी मातेची पूजा करताना किंवा तुळशीला पाणी घालताना कोणता मंत्र म्हणता तेही कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.